नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक संतोष बोर्डे आपलं बोर्डेस करिअर अकॅडमीमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, Intelligence Bureau नोटिफिकेशन मित्रांनो याचा आउट झालेला आहे. तब्बल या इंटेलि इंटेलिजन्स ब्युरोमधल्या तीन हजार सातशे सतरा इतक्या वॅकन्सीज आहेत, three thousand seven hundred and seventeen. ही एक संधी आहे मराठी मुलांसाठी की जे या संधीचं सोनं करू शकतात. हा व्हिडिओ या सगळ्या नोटिफिकेशन बद्दलची माहिती देण्यासाठी मित्रांनो मी करतो आहे. बोर्डेस करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलला जर आपण पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर हे यूट्यूब चॅनल ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे ती सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे वेळोवेळी सगळ्या नोकरीच्या संदर्भातल्या <coughs> सॉरी जाहिराती तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचतील. या व्हिडिओमध्ये आपण याला कोण कोण इलिजिबल आहेत, कोण कोण पात्र आहे, याची पात्रता नेमकी काय आहे, त्याच्यानंतर जागा किती आहेत, तीन हजार सातशे सतरा तर आहेत, परंतु मग कॅटेगरी निहाय किती किती जागा आहेत, सोबत सॅलरी मित्रांनो तुम्ही इथे बघत असाल नव्वद हजार रुपये सॅलरी आहे, नेमकी कशी आहे, आणि ऑनलाईन ॲप्लिकेशन करताना काय काय महत्त्वाच्या बाबी लक्षात ठेवायच्या आहेत, या सगळ्यांचं डिस्कशन आपण या व्हिडिओमध्ये करणार आहे. मित्रांनो, संधीचं सोनं करण्यासाठी आलेली ॲड आहे असं समजा आणि तुमचं स्वप्न Intelligence Bureau मध्ये जे आहे ते तुम्हाला करायचं जर का असेल तर हे एक चांगली अपॉर्च्युनिटी मी आता सांगितल्याप्रमाणे आहे, त्यामुळं हा चान्स गमावू नका. मित्रांनो, नवीन बॅच जी आहे या Intelligence Bureau ची ही जी नवीन बॅच आहे परीक्षेसाठीची पूर्ण तयारी करण्यासाठीची बावीस जुलै दोन हजार पंचवीस पासून बोर्डेस करिअर अकॅडमीची ऑफलाईन बॅच सुरू होते आहे. संपूर्ण माहिती मित्रांनो मी एक नवीन व्हिडिओ करणार आहे बॅचच्या संदर्भातला, परंतु डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कॉन्टॅक्ट नंबर, हेल्पलाईन नंबर आहे, तुम्ही त्या हेल्पलाईन नंबरवर कॉन्टॅक्ट करून याची संपूर्ण माहिती घेऊ शकता किंवा बोर्डेस करिअर अकॅडमीचं जी मेन ब्रँच आहे ती छत्रपती संभाजीनगरला मित्रांनो आहे, Osmanpura Sant Eknath रंगमंदिरच्या बाजूला. मागच्या पंचवीस वर्षापासून कोचिंग बोर्डेस करिअर अकॅडमी या सगळ्या परीक्षेसाठी देत आहे. आपण तिथे येऊन डायरेक्ट व्हिजिट करून सुद्धा माहिती घेऊ शकता. आता बघूयात Intelligence Bureau जी जी Intelligence Bureau officer grade Second Executive Examination twenty twenty फाईव्हचं हे नोटिफिकेशन. महत्वाचे सगळे पॉइंट्स आपण कव्हर करणार आहोत आणि हे जे नोटिफिकेशन आहे, याची जी पी डी एफ आहे, या जाहिरातीची जी पी डी एफ आहे ती बोर्डेज करिअर अकॅडमीच्या Telegram चॅनलला पण आहे, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथनं तुम्ही डाउनलोड करून घ्या. आता मित्रांनो, महत्वाचे पॉईंट्स आपण कव्हर करूयात. आता याच्यामध्ये हे जे नोटिफिकेशन आहे, हे नोटिफिकेशन या ऑफिशियल वेबसाईटला सुद्धा आपल्याला बघायला मिळेल, W W W dot M H A dot G O V dot in किंवा W W W dot N C S dot G O V dot in या दोन्हीपैकी कुठेही तुम्ही हे जे नोटिफिकेशन आहे ते बघू शकता आणि इथे जाऊन तुम्हाला ऑनलाईन ऍप्लिकेशन पण करायचं आहे. आता आपण महत्वाचे पॉईंट सगळे कव्हर करणार आहोत. त्याच्यामध्ये age limit, essential qualification, apply कसं करायचं आहे ना, या सगळ्या क्रायटेरियांचं डिस्कशन आपण इथे करणार आहोत. बघा मित्रांनो, आता हे जे असिस्टंट सेंट्रल इंटेलिजन्स ऑफिसर जे आहे, ACIO म्हणजे Assistant Central Intelligence Officer Grade two Intelligence Bureau मधलं. तर मित्रांनो, ही जी पोस्ट आहे ही पोस्ट ग्रुप सी ची नॉन गॅझेटेड पोस्ट आहे, ठीक आहे. आणि याची सॅलरी नाईन्टी थाउजंड प्लस इतकी आहे लेवल सेवन या प्रमाणे. आणि वॅकन्सीज जे आहेत ते three thousand seven hundred and seventeen इतके आहेत, तीन हजार सातशे सतरा वॅकन्सीज आहेत. मग याच्यामध्ये ओपन कॅटेगरीसाठी किती आहेत, अनरिझर्व कॅटेगरीसाठी एक हजार पाचशे सदोतीस तब्बल इतक्या जागा आहेत मित्रांनो. आणि मला वाटत नाही इतक्या वॅकन्सीज याच्या आधी कधी रिक्रूट झालेल्या आहेत. म्हणून ही संधीचं सोनं मित्रांनो तुम्हाला करायचं आहे. Borde's Career Academy तुमच्या सोबत मागच्या पंचवीस वर्षापासून आहे आणि याही वेळेस ती असणार आहे. ई डब्ल्यू एस कॅन्डिडेटसाठी चारशे बेचाळीस इतक्या जागा आहेत, ओबीसी साठी नऊशे सेहेचाळीस, एस सी कॅटेगरी पाचशे सहासष्ट आणि एस टी कॅटेगरी दोनशे सव्वीस, अशा सगळ्या मिळून या तीन हजार सातशे सतरा इतक्या वॅकन्सीज आहेत. कुठलाही ग्रॅज्युएट याला अप्लाय करू शकतो, पर्सेंटेजची अट नाही. आणि सोबत मित्रांनो थोडं कम्प्युटरचं नॉलेज तुम्हाला असलं पाहिजे, कुठल्याही सर्टिफिकेटची गरज नाही आणि ते तुम्हाला प्रत्येकाला असतंच. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नीट बघा, त्याला लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करायला विसरू नका. आणि मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे हा शेवटपर्यंत नीट बघितल्यानंतर जर काही डाऊट असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा किंवा कॉल करून विचारून घ्या. मित्रांनो, वय किती असणार आहे, तर किमान वय जे आहे ते अठरा वर्ष आहे आणि मॅक्झिमम जे एज आहे, वय जे आहे ते सत्तावीस वर्ष आहे. अठरा ते सत्तावीस म्हणजे अठरा मिनिमम, कमीत कमी, जास्तीत जास्त सत्तावीस वर्ष वय. हे ओपन कॅटेगरीसाठी आहे, सर्वसाधारण उमेदवार यांच्यासाठी. एस सी कॅन्डिडेट जर आहे तर पाच वर्षाचं एज रिलॅक्सेशन आहे. O B C, S C S T हा एस सी एस टी पाच वर्ष, ओबीसी तीन वर्ष, ईडब्ल्यू एस वगैरे हे सगळं याच्यामध्ये दिलेलं आहे. तुम्ही व्यवस्थित वाचून घ्या. आणि हे जे एज मित्रांनो आहे ते दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत काउंट होणार आहे. हे तुम्हाला इथे नीट समजून घ्यायचं आहे. पुढे जाऊयात. आता हे झालं वयाच्या बाबतीतलं. एजचा जो क्रायटेरिया होता, वयाबाबत जी पात्रता म्हणजे वयाची जी होती ती आपण पाहिली. आता मित्रांनो, याच्यामध्ये तुम्हाला जे आहे तर हा हे महत्वाचा विषय आहे की लास्ट इयर कॅन्डिडेट याला अप्लाय करू शकतो का, याच्याबद्दल काही आपण माहिती आहे का ते बघून घेऊ. The candidate must possess essential qualification for the post, that is graduation or equivalent, on the closing date tenth of August twenty twenty-five. मित्रांनो, याच्यामध्ये कसं आहे माहिती आहे का की दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत तुमचा रिझल्ट हा डिक्लेअर्ड झालेला असला पाहिजे, तर तुम्ही याला इलिजिबल आहात. म्हणजे ना लास्ट इयर अपियर असतात, त्यांनी परीक्षा दिलेली असते, मग रिझल्ट अजून आलेला नाहीये, मग सर कसं करायचं? तर मित्रा घाबरू नको, मित्रांनो घाबरू नका. जर दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत तुमचा रिझल्ट त्याच्या आतमध्ये डिक्लेअर होतो आहे तर बिंदास तुम्ही म्हणजे तुम्हाला त्याची डेट्स हे असेल तर तुम्ही याला अप्लाय करायला मित्रांनो विसरायचं नाही आहे, तुम्ही अप्लाय त्याला करू शकता. त्याच्यानंतर महत्वाचे पॉइंट्स जे आहेत ते आपण अजून बघण्याचा प्रयत्न मित्रांनो करणार आहोत. येस, आता याचं जे एक्झामिनेशन जे आहे पॅटर्न कसा असणार आहे ते आपण इथे बघितलं पाहिजे. तीन फेजमध्ये ही परीक्षा होते मित्रांनो, तीन टप्प्यांमध्ये आपण त्याला म्हणूया. पहिला जो टप्पा आहे, पहिला जो फेज आहे तो मित्रांनो त्याच्यामध्ये शंभर प्रश्न आहेत. आता वीस वीस पाच वेगवेगळे सब्जेक्ट आहेत, एकाला वीस अशा प्रमाणे शंभर प्रश्न आहेत आणि एक तासाचा वेळ आहे, मार्क एक तेवढेच आहे. ठीक आहे, ऑब्जेक्टिव्ह टाईप आहे. त्यातला पहिला जो सेक्शन आहे तो आहे करंट अफेअर्स. मागच्या सहा महिन्यापूर्वीचं करंट अफेअर्सवर प्रश्न विचारला जाणार आहे. दुसरं जनरल स्टडीज है ना, जी के आपण ज्याला म्हणतो. तिसरा numerical aptitude maths, reasoning logical aptitude बुद्धिमत्ता चाचणी मराठीत ज्याला आपण म्हणतो. पाचवे इंग्लिश. हे पाच सेक्शन आहेत, प्रत्येकाला वीस वीस मार्क आहेत, शंभर मार्क आहेत, एक तासाचा वेळ आहे, ऑब्जेक्टिव्ह पेपर आहे आणि वन फोर्थ इतकी निगेटिव्ह मार्किंग असणार आहे.
त्याच्यामुळे ॲक्युरसी महत्वाचा पार्ट याच्यात आहे. की ॲक्युरसी बद्दलचं सगळा व्हिडिओ मी नंतर करणारच आहे मित्रांनो. आता ही फेज वन झाली की मग तुमची फेज टू आहे, ज्याला टियर टू म्हणतात, दुसरा टप्पा, तो डिस्क्रिप्टिव्ह इंग्लिशचा आहे, डिस्क्रिप्टिव्ह पेपर आहे. पन्नास मार्क मित्रांनो याला आहे, एक तासाचा वेळ आहे. मग याच्यात काय काय विचारलं जाणार आहे, तर एसे रायटिंग मित्रांनो वीस मार्काचा आहे, कॉम्प्रिहेन्शन दहा mark, long answer type question जे दोन प्रश्न असतील त्याला दहा मार्क, म्हणजे दोघांना मिळून वीस मार्क, आणि current affairs, economic, socio political इश्यूजवर काही प्रश्न असतील त्याला वीस मार्क, असे सगळे मिळून पन्नास मार्क आहेत. आणि तिसरा जो पेपर आहे, तिसरा जो टप्पा आहे, तिसरा जो फेज आहे तो आहे इंटरव्ह्यूचा. आता इंटरव्ह्यूला तेव्हाच बोलवल्या जाईल जेव्हा तुम्ही या फेजमध्ये ते कट ऑफ क्लिअर केलेला असेल, ठीक आहे का नाही. तर मित्रांनो इंटरव्ह्यू शंभर मार्काचा आहे आणि असे मिळून म्हणजे शंभर mark phase one, phase two पन्नास आणि शंभर असा अडीचशे मार्काचं हे सगळं एक्झाम मित्रांनो असणार आहे. निगेटिव्ह मार्किंग आहे, लक्षात ठेवा फेज वन ला. ठीक आहे, पुढे बघूयात आता परीक्षेचं सेंटर कोणतं कोणतं असणार आहे ते आपण इथं बघितलं पाहिजे. महाराष्ट्राबद्दल मी सांग सांगू सांगतो आहे इकडे, बाकी सगळ्या स्टेटच्या कॅन्डिडेट्सनी त्यांच्या त्यांच्या त्या स्टेटमध्ये कुठलं सेंटर आपल्याला जवळ पडतंय त्याप्रमाणे ते चूज करायचं आणि जायचं आहे. मित्रांनो महाराष्ट्राच्या बाबतीत जर का बोलायचं झालं तर महाराष्ट्रामध्ये अमरावती, इकडे बघा तुम्ही, महाराष्ट्रामध्ये सेव्हन्टी थ्री नंबर आहे अमरावती, त्याच्यानंतर इकडे हा छत्रपती संभाजीनगर, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, त्याच्यानंतर जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई एम एम आर, त्याच्यानंतर नागपूर, नांदेड, नाशिक, पुणे, सांगली, सातारा आणि सोलापूर असे one two three four five six seven eight nine ten eleven twelve, बारा आणि तेरा, तेरा शहरांची नावं मित्रांनो याच्यामध्ये आहे. तुम्ही ज्या कुठल्या जिल्ह्यामध्ये राहत असाल, ज्या तालुक्यामध्ये तुम्ही त्या जिल्ह्याचे असाल किंवा नसाल, तर जे जवळ तुम्हाला वाटेल ते एक्झामिनेशन सेंटर, ते परीक्षेचं केंद्र तुम्ही निवडा आणि परीक्षा द्या, चांगला अभ्यास करून द्या, कारण तीन हजार सातशे सतरा पैकी एक जागा तुमची वाट बघताय मित्रांनो. केंद्र सरकारच्या या Intelligence Bureau मध्ये नोकरी करण्याची संधी चालून आलेली आहे, सोडू नका. Borde's Career Academy तुमच्या सोबत आहे. मी स्वतः तुम्हाला या सगळ्या परीक्षेबद्दलचं चांगलं गाईड मित्रांनो करेन. फक्त तुम्ही फोन घ्या आणि कॉन्टॅक्ट करा किंवा डायरेक्ट व्हिजिट करा. मित्रांनो आता या एक्झाम सेंटरमध्ये एक प्रॉब्लेम असतात की बऱ्याच वेळेस विद्यार्थ्यांना असं वाटतं की फॉर्म भरताना एक एक्झामिनेशन सेंटर म्हणजे परीक्षेचं केंद्र निवडलं, मग नंतर चेंज करता येतं का? तर अजिबात नाही. एकदा तुम्ही चूज केलेलं, निवडलेलं एक्झामिनेशन सेंटर, परीक्षेचं केंद्र हे पुन्हा बदलता येत नाही, हे तुम्हाला इथं लक्षात ठेवणं अतिशय आवश्यक आहे. आता सिलेक्शन कसं होणार आहे, परीक्षेची तारीख किती आहे, तर मित्रांनो ही काय अजून दिलेली नाही आहे. हा, ती अजून दिलेली नाही आहे. जशी ती कळवतील एक व्हिडिओ मी त्याच्यावर करेल किंवा तुम्हाला मेल सुद्धा मित्रांनो येतील. आता सिलेक्शन साठीचं जे आहे मित्रांनो, काही क्रायटेरिया दिलाय का? तर हो, शंभर मार्काचा जो फेज वन आहे त्याच्यामध्ये मित्रांनो जे आउट ऑफ मार्क्स तुम्हाला आहेत, शंभर मार्क आहेत पहिल्या टप्पा जो आहे त्याच्यामध्ये, तर जर तुम्ही ओपन कॅटेगरीचे आहात, अनरिझर्व कॅटेगरी, तर थर्टी फाईव्ह मित्रांनो, हा इकडे बघा तुम्ही, इकडे जे आहे ते तुम्हाला कट ऑफ मार्क्स किती असणार आहे ओपन कॅटेगरीसाठी पस्तीस मार्क मित्रांनो आहे. ओबीसी साठी जे आहे चौतीस आहे, S T S T S C S T thirty three तेहतीस, ई डब्ल्यू एस पस्तीस. अशा पद्धतीने हा सगळा कट ऑफ मित्रांनो असणार आहे. त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही कट ऑफ क्लिअर कराल तर तुमची निवड होईल फेज टू ला तुम्ही जा. मग फेज टू मध्ये जाताना एका जागेसाठी दहा मुलं अशा पद्धतीने ती निवड होईल, तुम्ही दुसऱ्या फेजला जा आणि मग इंटरव्ह्यू आहे मी आधी सांगितल्याप्रमाणे. ठीक आहे, पुढे जाऊयात मित्रांनो. तर खूप महत्वाचं आहे की इंटरव्ह्यूला किती कॅन्डिडेट बोलवल्या जाणार आहे, तर तीन हजार सातशे सतरा जागा आहे, एका जागेसाठी पाच मुलं, अशा पद्धतीनं हे विद्यार्थ्यांची निवड निवड म्हणण्यापेक्षा तिसऱ्या इंटरव्ह्यूसाठीचा जो क्रायटेरिया आहे ते एकाच पाच, एका जागेसाठी पाच विद्यार्थी याप्रमाणे मित्रांनो ते आहे. आणि इकडे तुम्ही बघू शकता इंटरव्ह्यूला जाताना तुम्हाला पन्नास पैकी किमान सतरा मार्क म्हणजे तेहतीस टक्के मार्क घेणं आवश्यक आहे, तरच तुम्ही इंटरव्ह्यूला जाणार आहे. ठीक आहे, पुढे जाऊया. मग नंतर जेव्हा तुमचं सिलेक्शन होतं मित्रांनो, त्याच्यामध्ये कॅरेक्टर तुमचं चेक केलं जातं, मेडिकल फिटनेस आहे का तोही बघितला जातो, सगळे डॉक्युमेंट तुमचे व्यवस्थित आहेत का, क्लिअर आहेत का, कास्ट सर्टिफिकेट आहे का, व्हॅलिडिटी आहे का, हे सगळं बघितलं जातं. त्यामुळे डॉक्युमेंट सगळे व्यवस्थित असले पाहिजे. आता हे सगळं सांगितलं सर, पण तुम्ही ॲप्लिकेशन ला सुरुवात कधी होणार आहे भरायला, म्हणजे तुम्हाला थोडक्यात आपण मराठीत म्हणत नाही का की फॉर्म कधीपासून भरायला सुरुवात होणार आहे, पण हे ऑनलाईन आहे तरी एकोणावीस जुलै म्हणजे आजपासून एकोणावीस जुलै पासनं याला सुरुवात झाली आहे एकोणावीस जुलै दोन हजार पंचवीस आणि शेवटची तारीख आहे दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. ही तीस तारीख आहे ज्या तारखेपर्यंत तुमचं वय विचारलेलं आहे आणि ही तीस तारीख आहे ज्या तारखेपर्यंत तुमचा रिझल्ट पण डिक्लेअर झालेला डिग्रीचा असला पाहिजे. ठीक आहे. आता हा हे महत्वाचा विषय आहे. ऍप्लिकेशन फीज भरताना एस बी आय चालान जे आहे offline submission only. Okay, branch मध्ये जाऊन तुम्हाला मित्रांनो the e challan generated after submission of the okay, ठीक आहे, याच्याबद्दलची सगळी माहिती आहे, तुम्ही वाचून घ्या, तुम्हाला या सगळ्यांना माहिती आहे. ठीक आहे, पुढे जाऊयात. महत्वाचं काही इन्स्ट्रक्शन आहेत का? तर मला असं वाटतं की सगळे महत्वाचे इन्स्ट्रक्शन्स देऊन झालेत. ओ सर, फीस किती आहे ऑनलाईन ऍप्लिकेशनची? तर झालं सगळं बघू ना आपण किती फीस आहे वगैरे बघून. हा, महत्वाचं बघा, ऑनलाईन ऍप्लिकेशनची फीस किती आहे. ऑल कॅन्डिडेट, सगळ्या कॅन्डिडेटसाठी मित्रांनो पाचशे पन्नास रुपये फीस आहे. ठीक आहे, आणि याच्यामध्ये पाचशे पन्नास रुपये जी फीस आहे शंभर रुपये एक्स्ट्रा लागणार आहे मित्रांनो, आहे ना, रिक्रुटमेंट प्रोसेसिंग चार्जेस आहे. असे सगळे मिळून सहाशे पन्नास रुपये इतकी फीस आहे रे राजा. ठीक आहे, तर mode of payment online offline दोन्ही आहे, बघा तुम्ही व्यवस्थित बघून घ्या, ते वाचून घ्या. दहा तारीख शेवटची तारीख आहे, लक्षात ठेवा. आणि ही जी फीस जी पेड तुम्ही करणार आहात पेमेंट, हे तुम्हाला त्याचे जे चालान आहे ना, हे तुम्हाला बारा आठ दोन हजार पंचवीस पर्यंत सबमिटेड इन the bank. कधीपर्यंत? बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत करून टाका. आपण ज्या दिवशी करतो त्या दिवशी सबमिट करून टाका ना, कशाला वाट बघत बसता. आणि मला असं वाटतंय सगळी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. तर वॉर्निंग आहे परीक्षेच्या वेळेस काय काय करावं आणि काय केलं तर ऍक्शन होते, अशा पद्धतीचे सगळं वॉर्निंग आहे. आणि ही सुवर्ण संधी आहे मराठी तरुणांनो, सोडू नका. Borde's Career Academy तुमच्या सोबत आहे. बावीस जुलै पासनं जे आहे ती बॅच सुरू होते आहे, ऑफलाईन आहे मित्रांनो. हा, तर तुम्ही या व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि Borde's Career Academyच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.